राका, बंका आणि वंका हरिजन समाजातले तीन संत होते. वंका ही त्यांची मुलगी होती. एके दिवशी वंका त्या ठिकाणी धुणं भांडी करण्यासाठी, कपडे धुण्यासाठी चंद्रभागेवर गेलेले. नामदेवरायांची कन्या सुद्धा त्या ठिकाणी चंद्रभागेवर कपडे धुण्यासाठी आली. दोघांचं कपडे धुणं त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि नामदेवरायांच्या कन्येच्या कडनं जोराने कपडे त्या खडकावर आपटल्यानंतर त्याच्यातलं काही पाणी त्या वंकाच्या अंगावर उडालं आणि वंका म्हणू लागली, ए सकाम भक्ताची जरा कपडे नीट धु ना म्हणे. काय म्हणाली? ए सकाम भक्ताची कपडे जरा नीट धु. असं म्हटल्यामुळे नामदेवरायांच्या कन्येला थोडंसं वाईट वाटलं आणि घरी आल्यानंतर म्हणू लागली, म्हणे बाबा मला ती अमुक अमुकची मुलगी सकाम भक्ताची म्हणाली. नामदेवरायांनाही वाईट वाटलं. नामदेवराय पांडुरंगाकडे गेले आणि परमात्म्याला म्हणू लागले, परमात्मा राका वंका आणि बंका, त्या राकाची मुलगी मला सकाम भक्ताची म्हणाली. परमात्मा म्हणू लागली, नामा राकाची मुलगी जे बोलते ते पन्नास टक्केपर्यंत खरंच आहे म्हणे. म्हणे देवा तू सुद्धा त्यांची बाजू घेतो, म्हणे तुला अधिकार पाहायचा का? म्हणे हो. म्हणे चाल त्यांची परीक्षा घेऊ. गेले दोघंही परीक्षासाठी. देव भगवंतही आणि नामदेवराय एका जंगलात लपून राहिले. तिकडे मोळी घेण्यासाठी तिघेही जण गेलेले होते, राका बंका वंका. भगवान परमात्म्याने सोन्याचं सुंदर असं कडं त्या ठिकाणी निर्माण केलं. जवळजवळ अर्धा किलोच्या आसपास असेल ते कडं त्या ठिकाणी ठेवलं. आणि तिकडून राका पहिल्यांदा आला. त्याने पाहिल्यानंतर अरे हे तर सोन्याचं कडं दिसतंय, पण हे जर आता मला तर कळालं हे सोनं काय वगैरे, हे सर्व घातक आहे, पण माझ्या पाठीमागे परिवाराने जर हे सोन्याचं कडं उचललं तर माझ्या इतक्या दिवसाचा परमार्थ लयाला चालला जाईल. म्हणून त्याने थोडी मूठभर माती घेतली, त्या कड्यावर टाकून दिली, पुढे चालायला लागला. मागून वंका आली. बंका आल्यानंतर ती म्हणू लागली की आपले पतिराज या ठिकाणी का म्हणून थांबले, काय कारण असलं पाहिजे? तिने जरा निरखून पाहिलं तर सोन्याचं कडं. ती म्हणू लागली, माझ्या पतिरांनी आम्ही घेऊ नये म्हणून केलं असेल, पण पाठीमागे आपली वंका नावाची मुलगी येते आणि ती लहान हे, तिला कळणार नाही म्हणून ती घेऊ नये म्हणून हे कडं झाकलेलं पाहिजे. म्हणून तिने माती घेतली मुठभर आणि त्या कड्यावर टाकून दिली, निघाली. पाठीमागून वंका आली. वंका आल्यानंतर ती विचार करू लागली, माझे आई बाबा इथं का थांबले होते? म्हणून तिने इकडं निरखून पाहिलं. तिने पाहिल्यानंतर सोन्याचं कडं वगैरे ते पाहिलं आणि जोरजोरात रडायला लागली. रडल्यानंतर तिचे आई वडील धावतच आले, काय झालं बाळा, तुला विंचू चावला का, काही सर्पदंश झाला का, कोणी तुला मारलं का, का म्हणून रडते? ती म्हणू लागली, मला फक्त रडू याचं येत आहे, मी तुमच्यासारख्या दडभद्र्यांच्या पोटी जन्माला आली, मला याचं दुःख होत आहे. म्हणे कसं काय, काय झालं, आमची काय चूक आहे? अरे म्हणे मातीवर माती टाकतात का कुठं? म्हणजे सोन्याला सुद्धा मातीची उपमा देणारी त्यांची मुलगी होती, एवढा अधिकार त्यांचा होता. म्हणून नामदेवरायांना भगवान परमात्मा पटवून देतात, पाहिलं का किती निरपेक्षतेने ते भक्ती करत असतात नामा, कारण तुझी जी भक्ती कुठंतरी सकाम भावना आहे, पण त्यांची भक्ती निष्काम भावनेने आहे. विठाला विठाला.